जय जिजाऊ. मी श्याम कदम, Sambhaji Brigade पुणे विभागीय अध्यक्ष. 5 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक हा महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन प्रसंगावरील अप्रतिम चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला आहे. अतिशय प्रतिकूल काळामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी बहुजन समाजातील तमाम वर्गाला शिक्षणाची द्वारे खुली केली. त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यावेळेस शिक्षणाचे कार्य सुरू केले, त्यावेळेस अनेकांनी त्यांना विरोध केला. अतिशय खडतर परिस्थिती सुद्धा न डगमगता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी बहुजनासाठी शिक्षणाचं कार्य अविरतपणे सुरू केलं होतं. त्याचाच परिपाक म्हणून आज सर्वसामान्य महिला एका पंतप्रधान ते राष्ट्रपती पदावर पोहोचलेले आहे. निश्चितच याचं श्रेय सावित्रीबाई फुले यांना जाते. सावित्रीबाई फुले यांच्यासोबतच मुस्लिम समाजातील पहिली महिला शिक्षिका फातिमाबी शेख यांनी सावित्रीबाई फुले यांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचं कार्य केलं. आणि विशेष म्हणजे आमच्या मातंग समाजातील लहुजी उस्ताद यांच्या जीवनावर सुद्धा या चित्रपटामध्ये प्रकाश टाकण्यात आलेला आहे. महात्मा फुलेंनी तमाम अस्पृश्य जातीतील धर्मासाठी व त्या वर्गासाठी अतिशय मोठे कार्य केलेले आहे. त्यामुळं हा चित्रपट तमाम बहुजन वर्गातील बांधवांनी, चळवळीतील कार्यकर्त्यांनी, तसेच शालेय विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयातील तरुण तरुणींनी हा चित्रपट पाहणे अत्यंत गरजेचे आहे असे मला वाटते. तर मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने तमाम बहुजन वर्गांना विनंती करतो की सर्वप्रथम छत्रपती शिवरायांची शिवसमाधी शोधून 10 दिवसाचे शिवजयंती सुरू करणारे शिवजयंतीचे प्रणेते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील अप्रतिम बनवलेला सत्यशोधक हा चित्रपट समाजातील मोठ्या उद्योगपतींनी व राजकीय नेत्यांनी तमाम बहुजन वर्गाला दाखवण्यासाठी या शोचं आयोजन करावं. त्याचबरोबर अतिशय अप्रतिम असा चित्रपट प्रत्येकाने आपला सहपरिवार चित्रपटगृहात जाऊन पाहावं असं मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आवाहन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती.